jpnadda एनडीएकडून उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असणार आहेत. आताची मोठी अपडेट समोर आहे. jpnadda हे आता एनडीएकडून उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असणार आहेत. खरं तर उपराष्ट्रपतीपदाचा तडकाफडकी राजीनामा दिल्याच्या नंतर घडामोडींना वेग आला होता. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक सध्या सुरू आहे आणि त्या दरम्यान आता jpnadda हे एनडीएकडून उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असणार आहेत. येत्या 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे आणि त्याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता jpnadda हे एनडीएकडून उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असणार आहेत. या संदर्भात, या निवडणुकीसंदर्भात आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आता एक मोठी अपडेट, भाजपचे नेते jpnadda हे एनडीएकडून आता उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असणार आहेत. एकीकडे बैठकांचा धडाका पाहायला मिळतोय, बैठकांचं सत्र सुरू आहे, त्यात आता एनडीएच्या माध्यमातून आपला उमेदवार जाहीर करण्यात आला. खरं तर जगदीप धनखड यांच्या तातडीने दिलेल्या राजीनाम्यानंतर तडकाफडकी त्यांनी राजीनामा दिला त्यावेळेस आणि त्यानंतर आता या निवडणुकीच्या दरम्यान घडामोडींना वेग आला. येत्या 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी आता भाजपचे नेते एनडीएकडून jpnadda हे आता उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असणार आहेत. तर येत्या 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे. जगदीप धनखड यांनी तातडीने तडकाफडकी राजीनामा दिला होता आणि त्या राजीनाम्यानंतर उमेदवार नेमका एनडीएच्या माध्यमातून कोण असणार याची उत्कंठा शिगेला पोहोचलेली होती आणि आता अखेर ते नाव समोर आलेलं आहे. jpnadda हे एनडीएकडून उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असणार आहेत. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर आता ही निवडणूक होते. येत्या 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी आता भाजपचे ज्येष्ठ नेते jpnadda हे आता एनडीएकडून उपराष्ट्रपती पदासाठी आता उमेदवार असणार आहेत. त्यामुळे या बाबतीत आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर उपराष्ट्रपती पदाचा जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यानंतर तातडीने खरं तर आगामी दुसऱ्या या उमेदवाराची चाचपणी सुरू होती. उमेदवार नेमका एनडीएकडून कोण असणार याबाबतची उत्कंठा शिगेला पोहोचली होती आणि आता अखेर jpnadda हे एनडीएकडून उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असणार आहेत. येत्या 9 सप्टेंबर या संदर्भात निवडणूक होणार आहे.